कडेगाव-विटा पोलीस ठाणे हद्दीतील सर्व अवैध धंदे बंद करा आणि अवैध धंदेवाल्यांवर कठोर कारवाई करा, रिपब्लिकन पक्षाची मागणी. कडेगाव खानापूर तालुक्यामध्ये खुलेआम मटका, जुगार, अवैध दारू तस्करी राजरोसपणे सुरू आहे. याबाबत रिपब्लिकन पक्षाने संबंधित पोलीस स्टेशन अधिकाऱ्यांना वेळोवेळी निवेदन देऊन अवैध धंद्यांवरती कारवाईची मागणी केली होती. व याच्या विरोधात कडेगाव पोलीस स्टेशनसमोर 4 महिन्यांपूर्वी रिपब्लिकन पक्ष व इतर समविचारी पक्षाने एकत्रित आंदोलनही केलं होतं. तसेच पुन्हा एक महिन्यापूर्वी माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी विटा यांना निवेदन देऊन कडेगाव विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील खुलेआम अवैध धंदे बंद करण्याबाबत निवेदन देण्यात आले होते. परंतु अशा अवैध धंदेवाल्यांवरती कोणतीही कारवाई करण्यात आली नाही, तरी राजरोसपणे धंदे सुरू आहेत. मटका, जुगार, अवैध दारू तस्करी त्याचबरोबर इतर अवैध धंदेवाल्यांना पोलीस खात्याकडून अभय मिळत असल्याने मागासवर्गीय सर्वसामान्य मोलमजुरी करणाऱ्या लोकांची कुटुंब उद्ध्वस्त होऊ लागली आहेत. युवा वर्ग यामुळे वाम मार्गाकडे वळू लागलाय, त्यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण अधिक वाढत चाललंय. अशा गुन्हेगारी वृत्तीच्या लोकांवरती कसलाही कायद्याचा धाक नसल्याचं चित्र निर्माण होऊ लागलंय आणि म्हणूनच जुगार, मटका किंग अशा लोकांवर तडीपारसारखी कठोर कारवाई करावी यासाठी Republican party of India A Ambedkar पक्षाच्या वतीने सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय महादेव होवाळ यांच्या नेतृत्वाखाली विटा उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयासमोर अवैध धंद्यांच्या विरोधात आज दिनांक 10/6/2024 रोजी लक्षवेधी निदर्शने आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचं आयोजन खानापूर तालुका अध्यक्ष संदीप लोंढे यांनी केले. यावेळी कडेगाव तालुका युवा अध्यक्ष रुपेश कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष रोजगार आघाडी संजय देवनाळकर, जिल्हा उपाध्यक्ष सिद्धार्थ माने, आटपाडी तालुका अध्यक्ष विशाल चंदनशिवे, सांगली शहर अध्यक्ष अनिल कांबळे, जिल्हा उपाध्यक्ष संतोष तुपे, कुपवाड शहर अध्यक्ष नागेश कांबळे, सतीश कांबळे, विजय गवाळे, हनुमंत मंडले, बापूराव कदम, बबन कोळी, भागवत कांबळे, ॲडव्होकेट आकाश बोले तसेच शेतकरी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष विजय माळी, शेतकरी संघटनेचे माननीय गणेश गायकवाड, प्रसाद वडार इत्यादी उपस्थित होते. आंदोलन ठिकाणी API Chavan साहेब यांनी निवेदन स्वीकारले. Power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news.